नमस्कार, Annapurna Kitchen Ranjana मध्ये आपलं मनापासून खूप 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 स्वागत आहे. आज रेसिपी घेऊन आलेली आहे तुमच्यासाठी बटाटा टिक्की आहे. तर नक्कीच माझा व्हिडिओ बघा, पूर्णपणे बघा आणि मला कमेंट जरूर करा. आपण घेऊया बटाटा, पोहे, टमाटर, कांदा, हिरवी मिरची, थोडी कोथिंबीर. तर चला आपण बटाटा सोलून घेऊया. बटाटा स्वच्छ धुवून बॉईल केलेला आहे. तर त्याचे हे पूर्ण साल वरची काढून घ्यायची. बटाटा सोलून झालेला आहे. बटाटा साईडला ठेवूया. तोपर्यंत कांदा टमाटर कापून घेऊया. यावरचा पूर्ण छिलका काढून घ्यायचा, इकडून आणि इकडून पूर्ण कापून घ्यायचं. त्यावेळेस कांदा भाजीला किंवा नाश्त्याला कापण्याला सुरुवात करायची. टमाटर कापून घेऊया. टमाटर पण बारीक कापायचं. कांदा, टमाटर, कोथिंबीर, हिरवी मिरची हे कुठल्याही भाजीला लागते. 5 मिनिटाचा नाश्ता झटपट आता सोप्या पद्धतीने आहे. तर मिरची कापून घेते आहे. पाण्यातनी मस्त असं छान पोहे धुवून घ्यायचे, घाण निघून जाते. भिजून घेतलेले आहे. आता बटाट्याला मॅश करून घेऊया. असं करायचं. कलरसाठी हळद घातलेली आहे. धने पावडर 1 चम्मच, 1 चम्मच जिरा पावडर, थोडा गरम मसाला थोडा घालायचा, चवीनुसार मीठ, 1 चम्मच लाल मिरची पावडर. कोथिंबीर अशी बारीक कापून घ्यायची. कोथिंबीर घालूया, एकत्र करून घेऊया. याला मस्त असं चुरून घ्यायचं. डो रेडी झालेला आहे. आता असे छोटे छोटे याचे असे बॉल बनवायचे. याला आपण पटला तेल लावून घेऊया, कारण चिपकावं नाही. थोडं थोडं तेल लावायचं.
कव्हर केलेलं आहे, कव्हर काढून घेऊया. मस्त झालेले आहे. याला आपण असं मस्त छान पलटून घ्यायचं. बघा किती छान झालेले आहे. याला काढून घेऊया. चला तर डिश बनवून घेऊया आपण. हे एक एक पीस असे काढून घेते आहे आणि छान मस्त यामध्ये आता आपण दही घालतोय. रेडी झालेली आहे टिक्की, क्रिस्पी झालेली आहे. बघा एक खाऊन बघा, टेस्ट करून बघा किती मस्त खट्टी मिठी आणि मस्त काय चव आली तोंडाला. माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. कमेंट जरूर जरूर करा.